नमस्कार मित्रांनो, आजची 21 डिसेंबर 2024 एक लेटेस्ट अपडेट आहे की जे CET सेलला आलेलं आहे. नोटीस नंबर 31. म्हणजे तुम्ही जर CET सेलचा फॉर्म भरलेला असेल, आतापर्यंत तुम्हाला कुठलंही कॉलेज मिळालेलं नसेल, तर आता या नोटीसनुसार तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करायचे आहेत. नवीन चॉईस फिलिंग होणार आहेत आणि अलॉटमेंटसुद्धा फ्रेश होणार आहेत. तर त्यामुळं या नोटीसवर जे काय समजा व्यवस्थित दिलेले पॉईंट्स आहेत, तर ते सर्व आपण व्यवस्थित या व्हिडिओमध्ये समजावून घेऊया, जेणेकरून चॉईस फिलिंग करताना तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे तर हे तुमच्या लक्षात येईल. स्टेप बाय स्टेप सर्व बघूया, त्यामुळं व्हिडिओला थोडं सविस्तर बघा, कारण महत्त्वाचं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आपली प्रक्रिया आहे. बघा, हा जो राऊंड आहे तर हा ऑनलाईन होणार आहे आणि या अगोदरचा राऊंडसुद्धा ऑनलाईनच झाला. 20 तारीख जी होती, 20 डिसेंबर म्हणजे कालची डेट ही जॉईनिंगची लास्ट डेट होती. पण आता बऱ्याच कॉलेजमध्ये सीट्स वॅकंट आहे. मग त्यामध्ये BMS college असतील, त्यामध्ये BHMS college असतील, या कॉलेजच्या ज्या सीट्स आहेत तर त्या भरण्यासाठी हा एक नवीन राऊंड या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि आपल्याला या शेड्यूलमध्ये नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे, तर त्या अगोदर हे पॉईंट्स मित्रांनो खूप महत्त्वाचे आहे. बघा, आता सध्या आपल्याला फ्रेश चॉईस फिलिंग करायचे आहेत. There will be fresh choice filling for this round. आणि अगोदरच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या सर्व डिलीट झालेल्या असतील. तर त्यामुळं तुम्ही अगोदर चॉईस फिलिंग केलेल्या असतील, आता तुम्हाला फ्रेश नव्यानं चॉईस फिलिंग करायचे आहे. आता नंतर जर समजा तुम्हाला जर कॉलेज मिळालं तर आता ही तुम्हाला जॉईन करणं गरजेचं आहे. आणि जर एखादा कॉलेज जर कॅन्डिडेट कॉलेज मिळून जर का समजा त्या ठिकाणी कॉलेजला जाण्यासाठी जर का समजा त्यानं नकार दिला, जॉईनिंगसाठी त्यानं नकार दिला, तर ती जी सीट्स आहे की जी लॅप्स होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काही पॅनल्टीसुद्धा लागू शकते. समोर तुमचं काउन्सिलिंग जे आहे प्रक्रियेवर काही इफेक्ट होईल का, असं या नोटीसमध्ये काही मेन्शन करण्यात आलेलं नाही. पण सेकंड नंबरचा पॉईंट जो आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता बघा, ओनली those candidate, 3 नंबरच्या पॉईंटमध्ये only those candidate who are eligible for this round can fill choice and will be considered for allotment. थोडक्यात जर तुम्ही इलिजिबल असाल तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. पण आता आपण इलिजिबल आहोत का, तर यासाठी तुम्ही CET सेलच्या प्रोफाईलचं लॉग इन करून बघा, इलिजिबिलिटी चेक करा. कारण चॉईस फिलिंगची टॅब ओपन झाल्याच्यानंतर एक इलिजिबिलिटी चेक करण्याचं ऑप्शन आपल्याला दिलेलं असतं आणि 4 नंबरला दिलेलं आहे the candidate should. आपल्याला जर समजा चॉईस फिलिंग करायचं असेल तर हे सगळं जर इंटरेस्टेड असाल तरच चॉईस फिलिंग करा, कारण कॉलेज जर मिळालं तर तुम्हाला आता जॉईन करणं गरजेचं होणार आहे. जर नाही तुम्ही जॉईन केलं तर ती जी सीट्स लॅप होणार आहे, तर लॅप्स जी सीट्स होईल त्यामुळे ती जी सीट्स त्यांचं जे त्या ठिकाणी लॉस होईल तर त्यासाठी पूर्णपणे तो कॅन्डिडेट जबाबदार राहील, हे लक्षात घ्या.
आता हे सगळं आपल्याला जे दिलेलं आहे, तर यामध्ये IQची जी फीज आहे तर ती आपल्याला माहिती आहे की ओपनच्या फीजच्या 3 टाईम लागत असते. तर हे सुद्धा एका 7 नंबरच्या पॉईंटमध्ये आपल्याला देण्यात आलेलं आहे. आता जर समजा आपण यामध्ये बघायला गेलो तर बघा काय काय केलं देण्यात आलेलं आहे. 21 तारखेला म्हणजे आजच सीट मॅट्रिक्स येणार आहे, अजून ते आलेलं नाही. चॉईस फिलिंग जे आहे तर त्या 21, 22 आणि 23 या 3 दिवसांमध्ये होणार, म्हणजे आज, उद्या आणि परवा. यानंतर जो राऊंड लागणार तर तो 24 तारखेला पब्लिश होईल. 25 आणि 28 या तारखेदरम्यान तुम्हाला जॉईनिंग करायचं आहे. हे सर्व वर्किंग डेज जे आहे, हॉलिडेज, तर ते त्या ठिकाणी रिप्लेस करण्यात आलेले आहे. ओके. आणि जी फीज आहे तर ती त्या ठिकाणी त्या वर्किंग डेजच्या जर व्यतिरिक्त जर तुम्ही त्या ठिकाणी जात असाल, हॉलिडेजच्या दिवशी जर तुम्ही त्या ठिकाणी जात असाल तर तुम्ही चेकनं पेमेंट करू शकता आणि नंतर मग त्या ठिकाणी तुम्ही DD देऊ शकता. एक आपल्याला बोल्ड कलरमध्ये वाक्य देण्यात आलेलं आहे बघा, fees can be paid by cheque on holidays. Okay, थोडक्यात जरी समजा हॉलिडेज असतील तरीसुद्धा कॉलेज सुरू असणार आहे, तर त्यामुळे तुम्ही कॉलेजला जॉईन करण्यासाठी जाऊ शकता. आणि आता शेवटची जी डेट आहे तर ती 31/12/2024 करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, तुम्हाला चॉईस फिलिंग करताना असे कॉलेज लिस्टमध्ये टाकायचे की जिकडे जाण्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड आहात, कारण यातील जो ती 2 नंबरचा पॉईंट आहे तर या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी आहे, it is mandatory to join allotted seat in this round. Okay, जर तुम्ही नाही जॉईन केली तर ती सीट्स लॅप्स होणार आहे आणि जर ती सीट जर का व्हॅकंट गेली तर याची पूर्ण जबाबदारी जी आहे तर ती तुमच्यावर येणार आहे. तर त्यामुळे थोडं काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा. जिजाऊ अकॅडमीचे लेटेस्ट अपडेट नेहमीच येत असतात. नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.